मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्यांनी 3000 रुपये घेतलेले आहेत, ज्यांच्या अकाउंटमध्ये सरकारने 3-3 हजार रुपये टाकलेले आहेत, त्यामधल्या काही महिलांचे, काही बहिणींचे 3000 रुपये हे वापस सरकार घेणार आहे. तर कोणत्या त्या बहिणी आहेत, ज्या लाडक्या बहिणी आहेत, ज्यांच्याकडून हे पैसे वसूल केले जातील, हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहा, या योजनेअंतर्गत जे फॉर्म भरलेले होते त्यामध्ये काही घोटाळेबाजांनीसुद्धा फॉर्म भरलेले होते. तर त्या घोटाळ्यांचे घोटाळे समोर आल्यानंतर आता सरकार यावर स्ट्रिक्टली उपाययोजना करत आहेत, स्ट्रिक्टली त्या फॉर्म्सना सर्वांना तपासणी करत आहे, पडताळणी करत आहे आणि जे जे त्यांना असं वाटत आहे की त्यांनी फॉर्म भरलेले आहेत हे फ्रॉडमध्ये येत आहेत किंवा मग अशा काही गलती ज्यांनी केलेल्या असतील फॉर्ममध्ये त्यांचेसुद्धा पैसे सरकार वापस घेणार आहेत त्यांच्या खात्यामधून. तर काय आहे ही नेमकी बातमी, काय आहे पूर्ण, हे थोडी धक्कादायक वाटत असेल तुम्हाला, पण नेमकी कोणासाठी आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. त्या लाडक्या बहिणी कोण आहेत ज्यांच्याकडून ह्या वसूल करण्यात येणार आहेत 3000 रुपये. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. सर्व माहिती बघण्यासाठी आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओकडे वळूया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर जाऊया आपल्या व्हिडिओकडे. काय सांगता, या लाडक्या बहिणींकडून योजनेचे पैसे परत घेतले जातील? कोणाला पैसे परत करावे लागणार, काय कारण आहे, हे आता तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतो मी. सर्व नीट ध्यान आणि लक्ष देऊन ऐका. तर पहा, मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना ही शिंदे सरकारने अलीकडेच जाहीर केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. ही योजना मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर सुरू करण्यात आली आहे. यासाठी पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. म्हणजे एका पात्र महिलेला एका वर्षात 18,000 रुपयाचा लाभ मिळणार आहे. राज्यातील 21 ते 65 वयोगटातील आणि 2.5 लाख उत्पन्नापेक्षा रुपयांपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील महिलांना याचा लाभ मिळणार आहे. ही जी योजना ही महाराष्ट्रातली आहे, इथं मध्य प्रदेश त्यांनी चुकीनं टाकला गेलेला आहे, परंतु माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील आहे आणि अशीच मध्य प्रदेशात सुद्धा सुरुवात केलेली आहे या योजनेची, लाडली बहना योजना या नावानं. परंतु ही महाराष्ट्रातली योजना आहे आणि या योजनेबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे, पूर्ण माहिती देणार आहे की कोणाकडून वसूल केल्या जातील 3000 रुपये. तर पहा, विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार महिला यासाठी पात्र ठरणार आहेत. महत्त्वाचे म्हणजे कुटुंबातील एका अविवाहित महिलेला देखील याचा लाभ मिळणार आहे. याचा लाभ फक्त महाराष्ट्र अधिवास असणाऱ्या महिलांना दिला जाणार आहे. म्हणजे महाराष्ट्रात राहणाऱ्या महिलांसाठी ही योजना आहे पूर्णतः. परंतु ज्या महिलांचा जन्म परराज्यात झाला असेल आणि ज्यांनी महाराष्ट्राचा अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत लग्न केले असेल अशा महिलांना देखील याचा लाभ मिळणार आहे.
महत्त्वाचे म्हणजे ज्यांनी जुलै आणि ऑगस्ट महिन्यात अर्ज सादर केले होते आणि ज्या महिलांचे या कालावधीत अर्ज मंजूर झाले आहेत अशा पात्र महिलांना जुलै आणि ऑगस्ट अशा दोन्ही महिन्याचे 3000 रुपये सरकारकडून देण्यात आले आहेत. अशातच आता या योजनेसंदर्भात एक नवीन अपडेट समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या योजनेअंतर्गत अपात्र असूनही ज्या महिलांनी लाभ घेतला आहे अशा महिलांकडून आता या योजनेच्या पैशांची वसुली केल्या जाणार आहे. म्हणजे हे बघा, जे अपात्र असूनही, अपात्र म्हणजे काय, ज्यांच्या घरी चारचाकी गाडी आहे म्हणजे फोर व्हीलर आहे, कार आहे, अशांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज दाखल केले होते आणि त्या फॉर्ममध्ये त्यांनी लिहिलं की आमच्याकडे चारचाकी गाडीसुद्धा नाही आहे. तर अशा जे महिला आहेत त्यांना आता अपात्र ठरवण्यात येणार आहे. त्यांचे जे अर्ज आहेत ते पूर्णपणे स्ट्रिक्टली पडताळणी आणि तपासणी करणार आहेत आणि त्याच्यानंतर जे अपात्र अशा ठरलेल्या महिला आहेत त्यांना आता त्यांनी जर पैशांचा लाभ घेतला असेल 3000 रुपयांचा तर सरकार त्याच्या खात्यातून आता ते 3000 वापस घेणार आहेत. तर पहा, ज्या महिलांनी आधीच संजय गांधी निराधार योजनेसारखी सरकारी योजनेचा लाभ मिळत आहे आणि अशा महिलांनी जर लाडकी बहीण योजनेचा देखील लाभ घेतलेला असेल तर आता अशा महिलांकडून लाडकी बहीण योजनेचे पैसे परत घेतल्या जाणार आहेत. तर बघा, एकंदरीत सरकारी योजनेचा दुहेरी लाभ घेणाऱ्या महिलांकडून हे पैसे वसूल केले जाणार आहेत. खरे तर ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेसारख्या योजनेच्या माध्यमातून आधीच आर्थिक सहायता मिळते त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही असं स्पष्ट केलेलं होतं. परंतु आता ज्यांनी लाभ घेतलेला आहे तरीसुद्धा या लाडकी बहीण योजनेचा लाभ त्यांनी घेतला आहे, 3000 त्यांच्या खात्यात आलेले सुद्धा आहेत, तर अशा खात्यांतून आता 3000 रुपये सरकार वापस घेणार आहे. ज्यांनी संजय गांधी निराधार योजनेसारख्या आणखीन काही योजना आहेत ज्या सरकारी योजना आहेत, तर या योजनेचा लाभ, कुठल्याही योजनेचा लाभ जर ते घेत असतील आणि त्यांना जर लाडक्या बहीण योजनेचे पैसे आले असतील तर ते पैसे आता सरकार वापस घेणार आहेत, वसुली करणं चालू करणार आहेत. सर्व अर्ज कडक तपासल्या जाणार आहेत आणि त्यांच्या खात्यात जर 3000 रुपये गेलेले असतील लाडक्या बहिणी योजनेचे तर ते वापस करण्यात सरकार घेतील. आणि ज्यांनी जे अपात्र आहेत, ज्यांनी समजा त्यांच्या घरी चारचाकी गाडी वगैरे असतील, कार असतील, त्यांनीसुद्धा असे अर्ज केले असतील तर ते अर्ज जर पात्र झाले असतील आणि त्यांना जर 3000 रुपये आले असतील तर त्यांच्याकडून सुद्धा सरकार ते 3000 रुपये वापस घेणार आहेत त्यांच्या खात्यामधून. ते खाते जर तुमचे नील असेल, तुम्ही पैसे काढलेले असतील तरीसुद्धा तुम्ही ज्यावेळेस ते त्यामध्ये पैसे टाकणार किंवा योजनेचे जे तुम्ही सरकारी योजनेचा लाभ घेता त्या योजनेची रक्कम ज्या दिवशी त्या खात्यामध्ये येणार त्या दिवशी ते खात्यातून रक्कम सरकार हे डायरेक्टली वापस घेणार आहे आणि तुमच्या खात्यातून ते पैसे रक्कम डायरेक्ट सरकारच्या दरबारी जाणार आहे. तर बाकीच्या जे महिला आहेत, माझ्या माता भगिनी आहेत, त्यांना घाबरण्याचं काही एक कारण नाही आहे. ज्या महिलांकडे खरंच चारचाकी गाडी नाही आहे किंवा त्या पात्रता त्यांची आहे या योजनेसाठी आणि ते कुठल्याही दुसऱ्या सरकारी योजनेचा लाभ घेत नाही आहेत, त्यांच्याकडून हे पैसे वसूल केला जाणार नाही आहेत, कारण की ते पात्र आहेत. पण जे अपात्र आहेत त्यांच्याकडून हे पैसे वसुली होणार आहे.
तर लाडक्या बहीण संबंधित अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.